नमस्कार मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना आणलेली आहे, ती म्हणजे Magel Tyala Solar Krushi Pump, solar कृषी पंप, सौर कृषी पंप. आणि योजनेचा फायदा काय आहे बघा, तुमचे जे पाणी देण्याची मोटर असते, पंप असतो, त्यासाठी तुम्हाला तुमची रेग्युलर जी लाईट असते त्याच्यावर अवलंबून राहावं लागतं. पण लोड शेडिंग असल्यामुळे, वीज खूप कमी वेळ असल्यामुळे तुम्हाला रात्री बेरात्री पाणी द्यावं लागतं. पण हे जे सोलार कृषी पंप असतील त्यांना रेग्युलर लाईटची गरज नाही, ते सोलार एनर्जीवर चालतील. त्याच्यामुळे तुम्हाला रात्री बेरात्री पाणी देण्याची गरज नाही, तुम्हाला लोड शेडिंगचा त्रास होणार नाही. आता ही योजना जी आहे ती सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. यासाठी जो अर्ज करायचा आहे तो ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या आधी काय करूयात, थोडी माहिती घेऊयात या योजनेबद्दल. तर ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. याच्यासाठी जो खर्च येणार आहे, जर तुम्ही ओपन कॅटेगरी किंवा OBC कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला 10%च खर्च करायचा, बाकी रक्कम तुम्हाला अनुदान म्हणून शासन देईल. आणि जर SC STमधून असाल तर तुम्हाला खर्च 5%च येणार आहे, बाकी शासन अनुदान देणार आहे. आता याची जी मोटरची पॉवर असणार आहे, ती तुमच्या शेतीवर अवलंबून असणार आहे. म्हणजे तुमची शेती जर 2.5 एकरपर्यंत असेल तर तुम्हाला 3 HP पॉवरचा पंप मिळेल. तुमची शेती 5 एकरपर्यंत असेल तर तुम्हाला 5 HP पॉवरचा, 5 हॉर्स पॉवरचा पंप मिळेल. आणि शेती जर 5 एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 7.5 HP, 7.5 horse पॉवरचा पंप मिळणार आहे. आता यासाठी जो ऑनलाईन अर्ज करायचा आहे, सोलार कृषी पंपसाठी जो ऑनलाईन अर्ज कसा करायचा तो आपण आता बघूयात.
Magel Tyala Saur Krushi Pump यासाठी जी वेबसाईट आहे ती आहे mahadiscom.in. आता ही वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिथे तुम्ही जाऊ शकता. या वेबसाईटला आल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला ते बघायचे ती म्हणजे भाषा. भाषा तुमची मराठी तुम्ही निवडू शकता, म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये सगळी इथे माहिती दिसेल. आता याच्यामध्ये भाषा निवडल्यानंतर तुम्हाला यायचे लाभार्थी सुविधा. इथे लाभार्थी सुविधामध्ये काय करायचंय, अर्ज करा. या अर्ज करावर तुम्हाला क्लिक करायचंय. आता अर्ज करा क्लिक केल्यानंतर बघा एक नवीन वेबसाईट ओपन होईल परत. अर्ज केल्यानंतर तुम्ही या पेजला आलेला आहात. आता इथे आल्यानंतर पण तुम्हाला पहिले भाषा बघून घ्यायची. मराठी नसेल तर तुम्हाला इथे बटन मराठी म्हणून एक बटन येणार आहे मराठी. त्या मराठी याच्यावर तुम्ही क्लिक करून घ्यायचं. मराठी याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुमची भाषा मराठी होऊन जाईल. आता इथे सगळ्यात पहिले ते बघा काय दिलं त्यांनी, पैसे भरून प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक तपशील. म्हणजे तुम्ही जर समजा तुमचा एक रेग्युलर पंप जो असतो, रेग्युलर लाईटचा जो पंप असतो त्याच्यासाठी जर तुम्ही अर्ज केलेला आहे आणि तो अर्ज अजून मंजूर झालेला नाही आणि तुम्हाला जर तो कॅन्सल करायचा आहे आणि तुम्हाला सौर कृषी पंप पाहिजे त्याच्याऐवजी, त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर हे त्यांच्यासाठी आहे. बाकी कोणीही याच्यासाठी इथे काही माहिती भरायची गरज नाही. तुम्ही जर त्यातले असाल, जर तुमचा अर्ज ऑलरेडी तुम्ही केलेला रेग्युलर विजेच्या पंपासाठी आणि तुम्हाला कॅन्सल करून तो पेंडिंग आहे, तुम्हाला कॅन्सल करून सौर कृषी पंप पाहिजे त्यांच्यासाठी आहे. बाकी इथे खाली आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमची माहिती भरायची. सगळ्यात पहिले तुमचं काय आहे बघा, आधार कार्ड. तुम्हाला इथे सगळ्यात पहिले भरून घ्यायचं आहे ते Aadhaar card number. Aadhaar card number तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. योजनेचं नाव तुम्हाला आपोआप येणार आहे. तुमचं तुम्हाला काय करायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे. तुमचा कोणताही एखादा जिल्हा असेल, तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्ही निवडून घ्यायचा. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला बघा इथे काय होणार आहे, जिल्ह्यात तालुक्याचे ऑप्शन्स येणार आहेत. तालुक्याचे ऑप्शन्स तुम्हाला इथे तुम्ही आता सिलेक्ट करू शकता.
तुमचा तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गावाचं नाव येणार आहे. आता गावाचे नाव तुमचे काय, तुमचे जे काही एखाद्या गावाचं नाव असेल ते गावाचं नाव तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं. आणि इथं तुमचं काय आहे, तुम्ही 7/12 तुमचा गट क्रमांक असतो, बरोबर. तर 7/12 जो गट क्रमांक असेल तो गट क्रमांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. तो गट क्रमांक इथे टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आता इथे तुम्हाला उपगट क्रमांक करायचा. तुम्ही जो गट क्रमांक टाकाल त्याच्यानुसार तुम्हाला इथे उपगट क्रमांक येणार आहे. तो उपगट क्रमांक तुम्ही निवडून घ्यायचा. आता नंतर आहे शेतीचे प्रकार. शेतीचे प्रकार म्हणजे स्वतःची आहे की सामूहिक आहे, सामायिक आहे. स्वतःची असेल तर स्वतःची किंवा सामायिक असेल तर सामायिक. शेअर्ड, शेअर्ड म्हणजे सामायिक, सेल्फ म्हणजे स्वतःची, सेल्फ करायचं. जमीन मालकाचे नाव. आता तुम्ही जेव्हा गट नंबर टाकता आणि उपगट क्रमांक तुम्ही निवडता त्याच्यानुसार एक गट जमीन मालकाचे नाव आपोआप येतं. इथे आपोआप त्याच्यात ऑप्शन्स येतात, तुम्हाला काही करायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला पहिले गट क्रमांक टाकून घ्यायचा, उपगट क्रमांक निवडायचा आणि जमीन मालकाचे नाव तो आपोआप येणार आहे. आणि तुम्ही एकदा नाव निवडलं जमीन मालकाचं की तुमचं क्षेत्रफळ ते पण आपोआप येतं, तुम्हाला काही करायची गरज नाही. तुमच्या गट क्रमांकावरून तो तुम्हाला आपोआप क्षेत्रफळ देणार आहे. आता त्याच्यानंतर अर्जदाराचे नाव म्हणजे तुम्ही स्वतःचा अर्ज करतात ते तुमचं इथे पूर्ण नाव टाकायचं आहे. अर्जदाराचे नाव, तुमचं पूर्ण नाव, नंतर वडिलांचे नाव किंवा तुम्ही महिला असेल तर पतीचे नाव, हे पूर्ण तुम्हाला ते टाकायचं आहे. आणि अर्जदाराचे आडनाव म्हणजे नाव टाकायचं, वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकायचं आणि आडनाव टाकायचं, इथे असं टाकायचं. नंतर आहे तुमचं लिंग, म्हणजे तुम्ही मेल आहात फिमेल आहात, म्हणजे त्याच्यानुसार लिंग जात वर्गवारी. आता तुम्ही SC ST OBC general त्याच्यामध्ये तुम्ही जे काही तुमचे असेल ते टाकून घ्यायचं. तुमचा मोबाईल नंबर ते टाकायचा, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल नंबर, ईमेल असेल ते टाकायचं, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. आता आहे तुमचा अर्जदाराचा रहिवासी पत्ता व ठिकाण, म्हणजे तुम्ही कुठे राहता, मग तुमचा पूर्ण पत्ता टाकायचा, घर क्रमांक, रस्ता, तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा, जो काही जिल्हा असेल, तुमचा तालुका असेल तालुका निवडून घ्यायचा, गावाचे नाव आहे तुमचं काय गावाचे नाव आहे ते गावाचे नाव निवडायचं, तुमचा पिनकोड आहे पिनकोड निवडून घ्यायचा, तुमचा पुन्हा मोबाईल नंबर टाकायचा, पॅन कार्ड क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक मॅन्डेटरी नाहीये, म्हणजे तुम्हाला टाकायची किंवा टाका नाही नका टाकू, काही गरज नाहीये. पण हे तुमचं पूर्ण ऍड्रेस बद्दलच झालं. आता काय आहे तुमचं जलस्रोत आणि सिंचन माहिती. आता जलस्रोत प्रकार म्हणजे तुमचं तुम्ही पाणी जे देता शेतकऱ्याला ते कशाने देता, म्हणजे तुमच्याकडे विहीर आहे, तुमच्याकडे बोर आहे, तुमच्याकडे पंप म्हणजे शेततळे जे असतं शेततळे ते आहे, त्याच्याबद्दल तुमचं जे काही ऑप्शन असेल ते तुम्ही निवडून घेऊ शकता. जलस्रोत सिंचन प्रकार म्हणजे तुम्ही सिंचन कशाने देता, म्हणजे पाईपने घेता, ओपन आहे, मायक्रो आहे, सूक्ष्म सिंचन जे असतात ना, ठिबक सिंचन वगैरे तसे जे असतात ते आहे, की पाईप आहे, पाईपनी पाणी पुरवठा करता, हे सगळं ते निवडून घ्यायचं. पाण्याची गुणवत्ता म्हणजे हार्ड आहे का सॉफ्ट आहे, म्हणजे तुमचं बोरचं पाणी आहे समजा, तर ते खूप हार्ड आहे, खूप क्षार असतात त्याच्यामध्ये, तसं काही हार्ड आहे सॉफ्ट आहे, त्याच्यानुसार तुमची गुणवत्ता निवडायची. आता जलस्रोत खोली फूटमध्ये म्हणजे तुमचं विहीर आहे तर किती फीट आहे, तुमचं बोर आहे तर किती फीट आहे, खोल आहे, त्या फीटमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं, म्हणजे 4 फीट आहे, फीट 5 फीट आहे, 6 फीट आहे, किती फीट जे काही असेल ते टाकून घ्यायचं. आता तुमचं पावसाळी हंगामात जलस्रोत खोली म्हणजे पावसाळ्यात किती खोली असते तुमच्या, म्हणजे पाण्याची पातळी किती असते पावसाळ्यामध्ये, तुमच्या विहिरीमध्ये समजा 4 फूट पावसाळ्यात कितीपर्यंत पाणी राहतं, 4 फूट खोल पाणी असतं, किती पाणी असतं फुटामध्ये. आणि उन्हाळी हंगामात जलस्रोत किती पाणी असतं, उन्हाळ्यामध्ये किती पाणी राहतं तुमच्या ह्याच्यामध्ये.
विद्यमान शेत तलाव आहे का, तुमच्या आजूबाजूला शेत तलाव आहे का, तुमच्या इथे शेत तलाव आहे का. उपनलिका तो इथे टाकायचं तर टाकू शकता, काही नसेल टाकायचे नका टाकू. उपनलिका रुंदी म्हणजे तुमची बोरची जी रुंदी आहे ती टाकू शकता, शेत तलाव जे आहे. त्यानंतर बघा कृषी तपशील. आता पिकाचा प्रकार काय, तुमच्या मागील वर्षी पिकाचा काय होतं, खरीप होतं, रब्बी होतं, तुम्ही कोणतं पीक घेतलं होतं मागील वर्षी ते इथे तुम्हाला टाकायचं. पिकाची संख्या मागील वर्षी किती पिकं घेतली होती तुम्ही, 2 पिकं घेतली, 3 पिकं घेतली मागच्या वर्षात, ते तुम्हाला टाकायचंय. पिकाचा शेवटचा प्रकार, शेवटचा ते शेवटचा वर्ष कोणतं, म्हणजे तुमच्या शेवटच्या वर्षी कोणतं पीक होतं. पिकाची संख्या शेवटचे ते शेवटचे वर्ष, ते पिकाची संख्या टाकायची. नंतर आहे विद्यमान पंप तपशील. विद्यमान पंप वापरकर्ता आहे, विद्यमान पंप तपशील, तर विद्यमान पंप वापरकर्ता आहे का, तुम्ही सध्या तुमच्याकडे पंप आहे का, आणि आहे तर मग येस करायचं, नसेल तर नाही करायचं. येस केलं तर तुमच्याकडे पंप कोणता आहे, एसी आहे, डीसी आहे, तर विद्यमान आहे एसी, समजा तुम्ही एसी पकडला पंप. आता विद्यमान पंप उपप्रकार काय आहे, तर म्हणजे सबमर्सिबल आणि सरफेस. सबमर्सिबल म्हणजे काय, म्हणजे तो वरती आहे, तुमच्या जमिनीवर आहे का आतमध्ये आहे, पाण्यामध्ये आहे, पाण्यामध्ये टाकलेला पंप आहे का जमिनीवर आहे, ते तुम्ही इथे निवडू शकता. पण HP मध्ये पंपाची क्षमता किती, तुमचं किती हॉर्स पॉवरचा पंप आहे, मग तुमच्याकडे 3 HPचा पंप आहे, 5 HPचा पंप आहे सध्यामध्ये आहे. आणि विद्यमान पंपाचा ऊर्जा स्रोत काय आहे, डिझेल, म्हणजे तुम्ही कशावर तो पंप चालवता, डिझेलवर चालवताय की काय त्याच्यामध्ये तुमचं आहे. ऊर्जा कार्यक्षम पंप, यस, लिटरमध्ये वार्षिक डिझेलची आवश्यकता ही तुम्ही टाकायची टाकू शकता, नाही तर गरज नाही. तुम्हाला किती डिझेल लागतं ते तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. नंतर आहे आवश्यक पंप, म्हणजे आता तुम्हाला जो अर्ज करायचा सोलार पंप तुम्हाला अर्ज करायचा राईट, तर मग त्याच्यासाठी तुम्हाला डिटेल टाकायची की तुम्हाला कोणत्या याचा पाहिजे, म्हणजे डीसी, आता ते डीसी सिलेक्ट करावं लागतं. आवश्यक पंप प्रकार डीसी, आवश्यक पंप प्रकार डीसी सिलेक्ट केला. पंप उपप्रकार काय, म्हणजे तुमचा जमिनीवरचा आहे की पाण्यातला आहे तेच तुम्हाला, म्हणजे आता जो पाहिजे तुम्हाला तो कसा पाहिजे, म्हणजे जमिनीवरचा, त्या पाण्यातला, सबमर्सिबल, तो समजा निवडून घेतला आपण एक. आवश्यक पंप श्रेणी, पंप श्रेणी म्हणजे इथे वॉटर सिलेक्ट करायचं, दुसरा काही ऑप्शन नाहीये, पर्याय नाहीये दुसरा काही, एकच आहे वॉटर. HP मध्ये आवश्यक पंप शकता, तर तुम्हाला कोणती पाहिजे, आता ते तुमच्या जमिनीवर आहे, म्हणजे तुमची 2.5 एकर शेतीपर्यंत शेती असेल तर 3 HP, तुमचं 5 एकर शेतीपर्यंत असेल तर 5 HP, आणि 5 एकरपेक्षा जास्त असेल शेती तर 7.5 HP, त्याच्यानुसार तुम्हाला निवडायचं. तर हे झालं तुमचं बाकीचं माहिती, म्हणजे तुम्हाला सध्या कोणता पंप जो पाहिजे त्याची माहिती, तुम्ही सध्या कोणता पंप आहे त्याची माहिती, कृषी तुमची जमीन कशी आहे, पिकाचा प्रकार काय आहे, तुमच्याकडे सध्याचा जलस्रोत आहे म्हणजे तुमच्याकडे पाणी घेतात ते कशाने घेतात, ही बाकी माहिती तुमची टाकून झालेली आहे. आता ही टाकून झाल्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे तुमचं बँकेचा तपशील, म्हणजे बँकेची तुम्हाला आता माहिती टाकायची आहे. बँक खाते नंबर, खातेधारकाचे नाव, IFC code आहे, बँकेचे नाव आहे, ते MICR code आहे, तुमचा जो पासबुक वगैरे हा कोड असतो, शाखेचे नाव आणि शाखेत शहर, कोणत्या शहरात ती शाखा आहे, ते सगळं तुम्हाला बँकेचं पूर्ण डिटेल इथे टाकून द्यायचं आहे. तर हे पूर्ण बघा, आता बँकेची डिटेल तुम्हाला नीट टाकायची आहे, ठीक आहे. आता हे घोषणापत्र, आता हे घोषणापत्र आहे, हे तुम्हाला एकदा पूर्ण नीट वाचून घ्यायचं आहे. बघा हे घोषणापत्र एकदा नीट वाचून घ्या, याच्याबद्दलचे तुम्हाला म्हणजे इथे आणि दिनांक आहे, ते दिनांक ताची आपोआप येऊन जाते, जी तारखेला तुम्ही भरत आहात अर्ज त्या तारखेत येऊन जातो. आता हे तुम्हाला सगळे चेक बॉक्स जे असतात हे सगळे टिक करायचं, सगळे हे करून घ्यायचं. हे म्हणजे वरील माहिती तुम्ही वाचली आहे, मी फॉर्म तपासला आहे, सहमत आहे, हे सगळं तुम्हाला टिक करून घ्यायचं. आता तुम्हाला काय करायचं बघा, आवश्यक कागदपत्रे जोडायचे. आता आवश्यक कागदपत्रे कोणकोणते ते बघा. आता सातबारा उतारा, तुम्हाला सातबारा उतारा टाकायचा आहे. तुमच्या शेतामध्ये विहीर असेल, कूपनलिका बोर असेल तर ते तुम्हाला त्याची सातबारा तुमची नोंद असली पाहिजे, विहिरीची बोरची सगळी नोंद असली पाहिजे तुमच्या सातबाऱ्यावर. आणि तुमचं समजा जर तुमची सामायिक शेती आहे, सामायिक शेती असेल तर तुम्हाला काय करायचंय, बाकी तुमची जी तुमचे भागीदार असतील त्यांचं तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र लावायचं 200 रुपयाच्या बॉन्डवर. जर सामूहिक शेती असेल तुम्हाला ते लावायचंय. आणि इथे तुम्हाला तुमचा सातबारा तुम्ही आता लावू शकता, इथे सातबारा तुम्ही लावून टाकायचा. नंतर आहे तुमचं आधार कार्डचं झेरॉक्स, आधार कार्डची तुम्हाला इथे आधार कार्ड लावायचंय, त्याच्यात तुम्हाला एक त्याची डॉक्युमेंट लावायचे. तुमचं आहे तुमचं बँकेचं पासबुक, पासबुक तुम्हाला इथे लावायचे, पासपोर्ट आकारचा फोटो तुम्हाला लावायचा आहे. आणि हे सगळं तुम्हाला PDF file लावायचे. त्याची साईज तुमची 500 जी KB असतं, 500 KB त्याच्यापेक्षा जास्त नसली पाहिजे. PDF मध्ये 500 KB पेक्षा जास्त नसली पाहिजे. हे झाले तुमचे हे कागदपत्रे. त्याच्यानंतर इतर कागदपत्रे, मग इतर कागदपत्रे कोणते, पाणी प्रभावित क्षेत्र असलं म्हणजे तुमचं धरणग्रस्त आहात किंवा तुमच्या आजूबाजूला तलावात गेलेलं काय असतं, जे पाणी प्रभावित क्षेत्र असेल तुमचं, तर मग तुम्हाला ते जे खातं असतं आपलं तुमचं जे जलसंधारण खातं आहे त्या खात्याकडून तुम्हाला NOC आणायचं, ना हरकत प्रमाणपत्र ते लावायचं. नंतर तुमचं सामायिक असेल म्हणजे तुमचे शेत जमीन किंवा विहीर सामायिक आहे, तुमचं मोटर सामायिक आहे, पंप सामायिक आहे, त्याचं ना हरकत प्रमाणपत्र. नंतर तुम्ही जर SC ST मधून असाल, अनुसूचित जाती जमातीमधून असाल तर तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट तिथे लावणं गरजेचं आहे. तर हे काही महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत इथे जे दिलेले आहेत ते सगळे तुम्हाला इथे लावायचे आहेत, ते तुम्हाला इथे जमा करायचे आहेत. आणि ही सगळी माहिती भरली, कागदपत्र लावले, तर तुम्हाला अर्ज सादर करा याच्यावर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा. अर्ज सादर केल्यावर क्लिक केलं तुम्हाला एक इथे मेसेज येईल की रिफ्रेश करू नका, ओके करायचं. त्याच्यानंतर पुन्हा आपली खरोखर अशी नोंद करू इच्छिता का कन्फर्म करण्यासाठी ओके करायचं. आता इथे कन्फर्म करायचं तर ते पण याच्यावर पण ओके करून टाकायचं कन्फर्म करण्यासाठी. आता कन्फर्म केल्यानंतर ओके केल्यानंतर तुम्ही बघा परत मध्ये रिफ्रेश करू नका, ओके करायचं. ओके झाला की तुमचा अर्ज असा सादर होणार आहे. आता इथे सगळे तुमची माहिती दिसेल, तुमचं म्हणजे लाभार्थी क्रमांक काय आहे, लाभार्थीचे नाव काय आहे, लाभार्थी आधार कार्ड क्रमांक काय होता, भ्रमणध्वनी मोबाईल नंबर काय होता. तर लाभार्थी क्रमांक आहे ना हा महत्वाचा आहे, हा तुम्हाला जपून ठेवायचा आहे, कारण याच्यामुळे तुम्हाला तुमचं म्हणजे अर्जाची तुमची स्टेटस काय आहे, तुमचा मंजूर झाला पुढे चेक करण्यासाठी, नाही झाला मंजूर, सगळं बघण्यासाठी हा लाभार्थी क्रमांक लागणार आहे. तर हे सगळं प्रिंट तुम्ही सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, तुम्हाला तुमचं आता अर्जाची सद्यस्थिती म्हणजे तुमचं सध्याचं काय स्टेटस आहे ते बघायचं आहे. तर तुम्ही अर्जाची सद्यस्थितीवर क्लिक केलं तर तुम्हाला लाभार्थी क्रमांक इथे टाकून घ्यायचा. तुम्ही लाभार्थी क्रमांक जो तुम्हाला मिळालेला आहे तो लाभार्थी क्रमांक तुम्ही टाकला आणि शोधावर क्लिक केलं. शोधावर क्लिक केल्यानंतर मग काय होईल, तुम्हाला तुमची सगळे स्टेटस दिसेल, म्हणजे तुमची पूर्ण माहिती तुम्हाला दिसेल, तुमचा अर्ज मंजूर होत आहे, नाही होत आहे, पेंडिंग आहे, काय झालंय म्हणजे त्याचं, मग तुमचा लाभार्थी क्रमांक इथे सगळं तुम्हाला डिटेल्स दिसणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं स्टेटस, तुमचा अर्जाचं स्टेटस सुद्धा बघू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंपचा ऑनलाईन अर्ज भरू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.